शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र सुदर्शन चला शेती करूया या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या एका नवीन रानामध्ये आलेलो आहे. जर पाठीमागे बघितलं तर रानाची मशागत करून तयार आहे, त्यामध्ये पाच फुटाने बेड पण पाडून तयार आहेत. तर सगळ्यांना संभ्रम पडला असेल की आपण कोणतं नवीन पीक करणार आहे, कोणत्या पिकाची निवड केलेली आहे, ह्याची माहिती अगोदर का आली नाही, ही सर्व तुमच्या प्रश्नाची उत्तरं त्याच पद्धतीनं गेल्या पिकातील आपल्या सिरीज अधुऱ्या का राहतात हे सर्व आपल्याला या प्रश्न उत्तरं या भागामध्ये आपली सॉल्व्ह होतील. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, जसं की आपण मागचं टोमॅटोचं पीक केलं होतं, त्या पिकाची पण माहिती आपली अधुरीच अपलोड झाली. काय होतंय की एकट्या व्यक्तीवरती आपलं जे दोन तीन व्यवसाय आहेत, बाकीची काम आहेत, याचा खूप मोठा लोड पडतोय. त्यामुळे कसं होतंय की हॉटेलला जास्त वेळ जातोय, शेतीमध्ये वेळ जातोय, लोकांचं मॅनेजमेंट करण्यात वेळ जातोय आणि त्या नादात आपल्या ह्या व्हिडिओ चॅनलवरती जे आपली फॅमिली आहे, जे आपले व्हिडिओ आहेत ते प्रॉपर पोहोचू शकत नाही. त्यामुळे लोकांना वाटतंय की आपण जी पिकं करतोय ती अधुरी सोडतोय किंवा आपला तोटा होतोय का, तर असं होत नाही. आपल्या गेलेल्या प्लॉटमध्ये पण टोमॅटोचे आपले चांगल्या प्रतीनं पैसे झालेले आहेत. जो आपण त्यामध्ये खर्च केला होता त्याच्या दुप्पट आपल्याला निव्वळ नफा मिळालेला आहे. पण काय होतंय की तो मी तुम्हाला प्रॉपर सांगू शकत नाही, का तर प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ अधुरा राहिल्यामुळे त्याची माहिती परत तिथून पुढे तुम्हाला कळत नाही. मग त्यामुळे तुम असं वाटतंय की आपली सिरीज चुकते की काय. तर मी प्रथमतः सर्वांची माफी मागतो की ज्या गोष्टी चुकलेल्या आहेत त्या इथून पुढच्या तर काळात ह्या पिकामध्ये तरी चुकणार नाहीत, ह्याची एकशे एक टक्के मी जिम्मेदारी घेऊनच आजचा हा व्हिडिओ शूट करतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे नवीन पीक निवड करतोय ते मिरचीचं पीक आहे आणि त्यासाठीच आपण हे नियोजन आखलेलं आहे. तर या पिकाचं नियोजन करताना आपण बाकीच्या गोष्टीचा खूप दोन तीन वेळा विचार करूनच आपण ह्या पिकाची निवड करायला ठरवलं आहे. का तर काय होतंय की टोमॅटोसुद्धा बघितलं की घाई गडबडीत असेल किंवा आपल्या हलगर्जीपणामुळे जर प्री प्लॅन नियोजन जर योग्य नसेल तर त्याचे आपल्याला किती परिणाम, किती आपल्याला त्रास सहन करावा लागतो ते बघितला आणि त्याचा विचार करूनच आपण ह्या पिकाची निवड केलेली आहे आणि त्या पद्धतीनं आपण प्लॉटचं डेव्हलपमेंट केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही पीक कोणतं आहे, त्याच पद्धतीने कोणत्या वाणाची निवड केली, का केली, तसेच तुमचे बाकीचे जे प्रश्न असतील की कधी लावणार आहे, काय करणार आहे, त्याच पद्धतीने ह्याला आपण बेसोडोस कोणता वापरणार आहे, ही सर्व माहिती येत्या काळात आपल्या चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटनही प्रेस करा. चला तर मग लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत, अजून एका भागात, नवीन एका सिरीजमध्ये. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.